त्याचा
रील्स आहेत का?
मित्रांनो, आज मुंबई महाराष्ट्र केसरी जो तीन फेऱ्याचा मैदान भरण्यात आला आणि त्यात आपला वरदान 50-50 आणि महबूब गाडी विजय प्राप्त केली.
विनोद दादा, प्रमोद दादा, मनोज दादा, एक खंबीर समर्थक आहेत बाळामामांचे, त्यांचे देखील त्यांना शुभेच्छा आपल्या मनापासून आभार.
सर्वप्रथम आपण
आर्या विराज चव्हाण या.
दादाशी दोन शब्द बोलू. दादा, कसा वाटला आजचा फायनलचा मानकरी आपला वरदान ठरला?
हा युवराज चव्हाण आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि आम्ही सेमी जेवढ्या अंतरात पार केलेला ना, तर आम्हाला नक्कीच अपेक्षा होती त्याच्याकडून की तो एक नंबरच करणार.
दादा, आज देवाकडून वरदानच वरदानला आला होता असं वाटत
वरदान आम्हाला वरदान सारखंच लाभलं आहे आणि वरदानने आमची सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत आज.
त्याचबरोबर ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं ते नंदराज शेठ, मुंबई बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष.
दादा, वरदान 50-50 आणि महबूब तर नियोजन कसं काय झालं?
नियोजन त्यांना आम्ही मध्ये फोन केलेला की महबूब हा बैल घाटावरती सतत फायनलला राहायचा, महबूब हा टॉपचाच बैल आहे.
हा कॅमेरावाले या, कॅमेरावाले, स्पीकरवाले, युट्यूब वाले सगळे या, आपला सन्मान होतोय.
त्यांना आम्ही फोन केलेला की बैल आपल्याला पाहिजे, आमचा वासरू असा असा आम्ही खरेदी केलेली आहे, आम्हाला पाहिजे.
हा स्पोर्ट्स लाईव्ह वाले या,
तर ते बोलले ठीक आहे आम्ही देतो. एकदा बिंजोडला पळाला तेव्हा पण गाडी झाली, दुसऱ्यांदा परत पळाली, दोन्ही गाड्या अंतरात झाल्या आणि आता तिसऱ्यांदा आम्ही गटाला पळवला आणि ती आमचा गुलाल हा पडलाच नाही आणि वरदानचा एकही गुलाल आजपर्यंत पडलेला नाहीये.
झाले का? क्रिकेट स्पोर्ट्स लाईव्ह वाले या पटकन. हा 6 नंबरचे मानकरी या.
मला वाटतं मी जेव्हा गाडी सुटली तेव्हा मी गाडी बघितली, मी स्टेजवरती होता, वरदान मागे होता, पण जसा तो पुढे आला तसा त्यांनी पिकअप पकडला.
रिया संतोष जगत वर्षावली, अभिषेक जितेकर दापोली पारगाव.
कसा
रोख रक्कम काल रात्री 3000 ट्रॉफी आहे ती 6 नंबरची.
त्याला जशी गाडी बाजूला घासते तसं तो अजून वाढतच जातो, समोरच्या गाडीला तो ओव्हरटेक होणच देत नाही.
या पटकन.
दादा, 6 वाजले होते, 6 वाजून गेले होते आणि फायनलची गाडी सुटणार होती. आजचा साईराज दादाचं नियोजन आणि आपल्या मुंबईमध्ये प्रथमच 3 फेऱ्याचा मैदान त्यांनी सक्सेसफुल करून दिला, काय बोलू शकता?
UTC GTC लाईव्हचे सगळे सगळे सर्व आपण या ठिकाणी या.
पहिले तर साईराज दादाचे अभिनंदन करतो, त्यांनी नियोजन एक नंबर केलेलं आहे आणि मुंबईमध्ये असं नियोजन पहिल्यांदाच त्याचा इतिहास झालेला आहे आणि मेन म्हणजे सगळे एकट्याची जीवाने त्याने केलेलं आहे म्हणून त्याचं अभिनंदन करतो.
हा रिया संतोष भगत वर्षवली आणि अभिषेक जितेकर दापोली पारगाव. हा 6 नंबरची ट्रॉफी घ्या. हो दादा, 6 नंबरची ट्रॉफी कुठली आहे बघा,
आणि परफेक्ट टायमिंग आणि उजेडामध्ये फायनल झाली, एक नंबर सगळा.
दादा, आपला वरदान कोणत्या साईडने आहे?
ती किती आहे?
वरदान हा पब्लिकने बोलतो, डाव्या चारही खांदी बोलतो बैल, पण आम्ही सध्या घेतल्यापासून डाव्याच खांदी पब्लिकवर पळवतो, पण आज गटाला असल्यामुळे गाडी कुठून पण लागेल तिथून पळवली.
हा तिथं बघा 6 नंबर आणि 6 नंबर या.
आज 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 वरदाननी महबूबला सुद्धा तितकीच साथ दिली, त्या बैलाबद्दल काय बोलू शकता?
या घ्या जरा पटपट. राहुल शेटकर आपण सुरू
महबूब हा टॉपचाच बैल आहे आणि एकदम शिस्तीचा बैल आहे तो. बिंजोडमध्ये बिंजोडचा बादशाच आहे तो पण.
हा बोलवा ना, मान्यवर बोलवा.
आणि महबूबची एक बैलाने काही होत नाही, दोन्ही बैल पळाल्याशिवाय काहीच होत नाही.
तुकाराम पाटील, हिरामन पाटील आपण व्यासपीठावरती यायचंय. अहो 6 नंबरची ट्रॉफी सापडते का?
अजूनपर्यंत किती गुलाल घेतलाय वरदानने?
वरदानने जेव्हा जुन्या मालकाकडे होता तेव्हा त्याने लगातार 25-30 गुलाल केलेले आहे, एकही अपराजित बैल आहे तो.
नाही तिथं.
आणि आमच्याकडे आल्यापासून हा 5वा गुलाल आहे. बिंजोडमध्ये 4 टॉपच्या गाड्या खेळलेल्या आहेत आणि आज गटाला त्याने एक नंबर केलेला आहे.
1 2 3 4 5 आहे काय 6वा नंबर आहे इकडे.
आणि दादा, मुंबईमध्ये पहिलंच हे असं मैदान झालंय तीन फेऱ्यांचा, काय बोलाल त्याच मैदानात वरदानने गुलाल घेतला फायनलचा?
या
आमचा वासरू आदत आहे आणि आम्हाला त्याच्याकडून अपेक्षा नव्हती, पण त्याने एवढी पूर्ण करून दाखवलेली आहे की आमचा आनंद गगनात मावत नाही आहे.
रिया संतोष भगत वर्षवले आणि अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा या ठिकाणी सन्मान.
दादा, आता पुढचं नियोजन काय असणार वरदान?
पुढचं नियोजन आता बैलाला सध्या तर बैल आत्ताशी 15 महिन्याचा आहे, त्याला आरामावर आम्ही काढणार आहे, कारण की 3 फेऱ्या पहिल्यांदा बैल पळवला आहे.
हा पंचम पंचम क्रमांक चिठ्ठीवरती कुणाचा आलाय?
दादा, वरदान हा बैल कोणाचा होता, कोणाकडून खरेदी केला होता?
जय अंगानुसार स्वर्गीय निलेश कमलाकर कडू, बरोबर ना?
वरदान हा बैल कर्जत उकरुलचा होता, कल्पेश मसे म्हणून त्यांचा होता, त्यांच्याकडून आम्ही खरेदी केली.
हा या.
दादा, त्या खरेदी करताना वरदानमध्ये काय बघितलं तुम्ही?
तो तसं बोलावं तर आमचा एक कर्जतचा मित्र आहे, त्याचा आम्ही कधी त्याचं नाव नाही घेतलं, अजय म्हणून आहे, अजय जाधव.
नाही नाही, 45 45 मारायचे.
त्या दादांनी एक दिवशी आम्हाला सांगितलं की असं असं बैल आहे, तुम्ही एकदा विचारून बघा देतात का. तर आम्ही त्याला कॉल केलेला, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याची टॉपची बिंजोडची गाडी होती, तर तो बोलला की ही गाडी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवतो. तर त्या अड्ड्यामध्ये आमचे शेठ तर अड्ड्यामध्ये आले नव्हते, मी एकटाच होतो अड्ड्यामध्ये. आणि तेव्हा ती टॉपची गाडी त्याने एवढ्या अंतरात पार केली की बैल आणि पब्लिकवर एकदम ठाम पळाला.
दादा, आज आपली गावातली लोक नक्कीच आरतीचा ताट घेऊन पुढे असतील, तो आनंद कसा त्यांना आज?
बैल हा घरातून शर्यतीला निघाला तरी पण आरती करूनच आणि घरात जाताना आरती करूनच जातो.
दादा, आज आनंद कसा असेल?
आनंद खूप जल्लोष आहे आणि घरी पण खूप बँड वगैरे मागवलेले आहेत, फटाके वगैरे. आज खूप जल्लोष असणार, कारण की इथे बिंजोडचा किंवा चुरशीचा असं काहीच नव्हता, हे एकदम नादासाठी खेळलेला खेळ आहे.
दादा, प्रत्येक बैल मालकाचं एक स्वप्न असतो कोणतं तरी मैदान मारावं आणि मुंबईमध्ये तीन फेऱ्याचा मैदानचा मानकरी आपला वरदान झाला, त्याच्याबद्दल काय बोला?
घाटावरती तर खूप बैल एक नंबरची झाली असतील, पण मुंबईमध्ये पहिलाच मैदान आणि पहिलाच आहे इतिहासामधला आदातचा वरदान हा एक नंबरचा बैल ठरलाय.
आता आपण दादांना नक्कीच रजा देऊ, कारण ते बिझी आहेत. दादा, आपण मुलाखती दिलीबद्दल त्याबद्दल धन्यवाद आणि गणपतीचं नाव घेऊन आपण या लॉगला सांगू, गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा वरदान.